सकाळी सकाळी एवढं भारी वातावरण चाललो, गाडीला किटली बांधली, आधा आधा मी चाललो होतो बाहेर. तर जय शिवराय मित्रांनो, जात जाता या बंगल्याचा व्हिडिओ घेऊन टाकला. तर तुम्ही म्हणशाल की आपल्या रोडचं काम चाललंय, तसं काही विषय नाही का मित्रांनो. आपल्याला शॉर्टकट रोड होता म्हणून तिथून घातली गाडी. आणि त्यानंतर आपण पण मस्तपैकी एक डांबरी रोड लागला, तिथून पण चाललो होतो. आणि त्यानंतर आपण गावामध्ये आलो, दूध वगैरे टाकलं ओमकार दूध संकलन केंद्रामध्ये. आणि तिथून आपण पण निघालो होतो, थोडंसं आपल्याला बाहेर जायचं होतं. मग आपला एक व्हिडिओ घेऊन टाकला, एकच नंबर वाटत होतं मित्रांनो गाडीवर मागं बसून. आणि त्यानंतर आपण पुढे गेलो, पुढे गेल्यानंतर हे मंदिर लागलं. मी पुढे धारणगावमध्ये आलो. धारणगावमध्ये एक तिथं बघू शकता की रोडचं काम किती भारी आहे, कारण की रोडचं एक नंबर आहे. आणि जाता जाता आपल्याला मस्त एक टोमॅटोचा प्लॉट लागला, एकच नंबर प्लॉट होता बरं का मित्रांनो. आणि त्यानंतर इथं आम्हाला जायला रोड नव्हता, मग इथून गाडी घातली, कारण की रोडचं काम चालू होतं. तिथून गाडी घातल्यानंतर आपण मस्तपैकी इथं बघितलं की म्हसोबाचं मंदिर आहे बरं का, म्हसोबा माथेवरती. आणि इथं पण रोडचं काम चालू होतं. आता सगळीकडे कुठं पण गेलं ना, आमच्याकडे रोडचेच कामं चालू आहे. एकच नंबर काम चालू होतं बरं का, एकच नंबर रोड होतोय मित्रांनो, शिमिटे. आणि त्यानंतर आपण पण पोहोचलो विंचूरमध्ये. विंचूरमध्ये पोहोचल्यानंतर तुम्ही हा झेंडा वगैरे बघू शकता की किती भारी फडकतोय, त्याचा पण एक व्हिडिओ घेऊन टाकला, एकच नंबर वाटलं. आणि आपण त्यानंतर निघालो होतो लासलगावमध्ये, कारण की लासलगावमध्ये आपल्याला जायचं होतं एका हॉस्पिटलमध्ये. आपण पण पोहोचलो बरोडे हॉस्पिटलमध्ये. तिथं खूप मोठी बिल्डिंग आहे बरं का मित्रांनो, खूप मोठा दवाखाना आहे. आणि त्यानंतर आपण हॉस्पिटलमध्ये गेलो तर बघतो तर काय खूप गर्दी होती. आणि आपण पण आपलं काम वगैरे केलं, आपलं काम वगैरे करून आपण मस्तपैकी निघालो होतो घराकडे. घराकडे जात जात इथं बघू शकतो की लासलगाव म्हणजे खूपच गर्दी असते बरं का मित्रांनो. आपण पण आलो या पेट्रोल पंपावरती नाही का, पेट्रोल पंपावरती आलो म्हणजे गाडीमध्ये पेट्रोल टाकण्याचे, पेट्रोल नाही टाकलं तर गाडी कशी चालू, मग गाडीमध्ये पेट्रोल वगैरे टाकलं. आणि त्यानंतर इथं ड्रममध्ये पण डिझेल वगैरे घेऊन टाकलं, कारण की घरी पण ट्रॅक्टर आहे, त्याला पण डिझेल लागतं. डिझेल वगैरे घेतलं आणि आपल्याला तेवढ्यामध्ये एक काम आठवलं, तर जात जात आपल्याला औषधाचं दुकान लागली, त्याच्यामध्ये आपण इन्स्टंट चुना घेऊन टाकला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना, जात जाता फॉलो करून द्या आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा.